नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. देविका इथे निरूपाला म्हणत असते, आई मी स्वाभिमानी आणि जेव्हा माझे बाबा स्वतःहून माझ्याशी बोलतील तेव्हाच मी त्यांच्याबरोबर बोलणार होते, मग मी कशी त्यांच्याकडे पैसे मागू सांगा ना तुम्ही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, बबडे अगं पैसे मागायचं दूरच राहिलं, पण तुझ्या ना बाबाचा ना दादाचा ना काकाचा कधी बी एकदा फोन आला नाही, आला का? तेव्हा लगेच पंकज लागते, सत्या तू गप्प बैस, आला असेल फोन पण देविकाने उचलला नसेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ही बबडी एवढी बिझी असते का, तिच्या बाबांचा फोन उचलू शकत नाही का? त्याच वेळेस आता मीरा सत्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही गप्प बसा बरं. हे बघा, जे काही खरं खोटं आहे ते सगळ्यांसमोर सिद्ध झाले, त्यामुळे आता सासूबाईंना जे करायचे जे बोलायचे ते त्या बोलतील, तुम्ही आता काहीही बोलू नका. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आता देविकाकडे बघतात आणि देविकाला म्हणू लागतात, देविका आम्हाला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, तू सगळ्यांना फसवलंय. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, देविका तू आम्हा समद्यांना तर फसवलंयच, पण सगळ्यात मोठी गुन्हेगार तू निरूपाची. अगं तिला मालकीन मालकीन म्हणत तिच्या हातावरती तुरी फेकत आली आणि तिला फसवत आली. त्यामुळे निरूपा आता तूच ठरव या देविकाला काय शिक्षा करायची, कारण पार्लरची मालकीन मालकीन करत तुला ना पार वेडं केलंय तिने. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या पार्लरमधली साधी लाली पावडर आणि लिपस्टिक तरी हिची आहे का सांग ना, ए स्वतःला मालकीन म्हणत होती ना, आहे का तिथली पावडर आणि लिपस्टिक तरी तुझ्या मालकीची? आता मात्र देविका निरूपाकडे बघू लागते. निरूपा खूपच भडकलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा जसं मागच्या वेळेस बबड्याला शिक्षा सुनावली होती ना आजीनी, तशीच आता या बबडीलाही शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, आणि आज तू देविकाला शिक्षा देणार, तुला जे काय वाटतं मनात तुझ्या ती शिक्षा तू सांगून टाक. देविका ती शिक्षा भोगणार म्हणजे भोगणार, कारण ती सगळ्यात मोठी गुन्हेगार तुझी आहे निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका कान उघडे ठेवून ऐक, नीट लक्ष दे. हे बघ, येत्या दिवाळीपर्यंत तुझा काका मामा बाबा दादा कोण असेल ना त्यातला एक तरी इकडे आला पाहिजे किंवा त्याचा फोन तरी आला पाहिजे. फोन नाही तो भेटायलाच इकडे बोलव त्याला. जर तसं कोणी आलं नाही ना मग देविका बघ मी काय करते. तोपर्यंत तुझं हे पार्लरचं नाटक वगैरे सगळं बंद ठेवायचं, अजिबात घरातनं बाहेर पडायचं नाही. आणि जर दिवाळीला तुझ्या फॅमिलीतलं कोणी इथे आलं नाही ना तर लगेच तुझी बॅग भरायची आणि या घरातनं बाहेर निघायचं, बाहेरचा रस्ता मोकळा आहे तुझ्यासाठी. आता मात्र पंकजला धक्का बसतो, मम्मा काय बोलते, मम्मा चक्क देविकाला बाहेर हकलवते. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं लक्षात ठेवायचं आणि तोपर्यंत घरातली कामवाली बनून घरातली समधी कामं करायची. आता मात्र देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. देविका निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, वाह निरूपा एक नंबर भारी या, आता या बबडीला शिक्षा होणार म्हणजे होणार, चल लवकर पटकन आता ये समोर, आता तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस सत्य आता देविकाजवळ जाणार, तेच लगेच मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूकडे पाठीमागे वळून बघतो. त्याचं लक्ष आता कोपऱ्यात झाडू उभा असतो, त्या झाडूकडे आता सत्याचं लक्ष जातं. तेव्हा लगेच आता सत्या तो झाडू हातात घेतो आणि म्हणू लागतो, ए बबडे पकड लवकर, असे म्हणत आता लगेच सत्या तो झाडू देविकाच्या हातात फेकतो. देविका मात्र आता तो झाडू घेते आणि आता पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबडे त्याकडे कशाला बघते, अगं त्याकडे नको बघू, जशी त्याने शिक्षा भोगली ना तशीच आता तुलाही शिक्षा भोगायची. त्यामुळे आता दिवाळी आली ना म्हणून घरातली सगळी साफसफाई तू करायची म्हणजे करायची, चालेल? तेव्हा आजी म्हणू लागते, चालेल नाही, तिला करावीच लागेल. आता देविकाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो, एवढी सगळी कामं मी स्वतः करायची. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, शिक्षा दिली ना मग ती भोगायची. तेव्हा लगेच आता आजी मात्र सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता देविकाला मात्र काय करावं काही सुचत नसतं. आता देविका मात्र घरातली कामवालीच झालेली असते. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मीरा मात्र आपल्या दुकानात सगळा काही हिशोब दिवसभर निघत असतो ना त्याचं टिपण करत असते. आता सत्या रूममध्ये येतो आणि धूमकेतूला लागतो, धूमकेतू कसली भारी मज्जा आली ना. धूमकेतू हा सत्या जे काही बोलतो ना ते अगदी खरं असतं. बघ मी म्हटलो होतो ही बबडी एक नंबरची झोलाडे झोलाड, आणि ती तशीच निघाली बरं का. एक नंबरची भामटी चॅप्टर पोरगी ती, अगदी बबड्यावरतीच गेली. दोघं पण ना सारखे त्या निरूपाला गंडवत असतात, दुसरं काय बी जमत नाही. दोघं एकमेकांना अगदी शोभतात बरं का. बबड्या तसला आणि ती बबडी तसली. म्हणत होते ना मी धूमकेतू. मीरा आता मात्र आपल्या कामात गुंग असते, ती सारखी हो हो म्हणत असते. सत्या मात्र आत्ता म्हणू लागतो, धूमकेतू जेव्हा ही बबडी ना पहिल्यांदा माझ्या गाडीत बसली होती ना तेव्हाच मी ओळखलं होतं नक्कीच या पोरीत काहीतरी गडबड आहे. आणि बरोबर हिने बबड्याला गंडवलं आणि मग काय, मग हा बबड्याही गुंतला आणि या दोघांमुळे आता निरूपाची वाट लागली. बरोबर हिने आता निरूपाची वाट लावली धूमकेतू. आता मीरा मात्र हो हो करत असते. त्याच वेळेस आता सत्या लागतो, पण आता दिवाळीपर्यंत मज्जा येणार या धूमकेतू. आता निरूपाने सांगितल्याप्रमाणे दिवाळीला या बबडीच्या फॅमिलीतला एक व्यक्ती तरी आपल्या घरात आलाच पाहिजे, आणि जर नाही आला ना तर निरूपा म्हणते तसं या बबडीचा रस्ता कट झाला म्हणायचं या घरातनं. खरंच दिवाळीला अशी मज्जा येणार आहे ना, खरंच धूमकेतू असे मोठमोठाले फटाके फुटणार आहे, ठॉय ठॉय बार होणार आहे, खूप मज्जा येईल. मला तर कधी दिवाळी येते असं झालंय धूमकेतू. त्याच वेळेस आता मीरा मात्र हो हो करत आता तिचा हिशोब टिपकत असते. तेव्हा सत्या तिच्याकडे बघतो. आता मात्र सत्याला राग येतो, मी एवढ्या सगळ्या गप्पा मारतोय धूमकेतू बरोबर, ती पण माझ्याकडे बघतही नाही, माझं काही ऐकतही नाही. सत्या लगेच आता धूमकेतूच्या हातनं ती वही हिसकावून घेतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं मी तुझ्याशी बोलतोय, काय चालू आहे तुझं?
तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, गप्पा बसाओ तुम्ही, द्या इकडे वही, तुम्हाला काय जातंय? अहो मला खूप टेन्शन आलंय, दिवाळी आली तोंडावर, घरातली साफसफाई करायची, सगळी तयारी करायची, दुकानात एवढ्या ऑर्डर आल्यात, फुलांचे हार बनवायचेत. तेवढ्यात आता आजी आलेली असते. आजी मात्र दरवाज्यातनं डोकावून सत्या आणि मीराचं हे समद बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग होईल की धूमकेतू सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं होणार आहे? अहो घरातली समधी कामं करावीच लागणार, आवराआवर करावी लागणार, साफसफाई वगैरे, फुलांचे हार आणि एवढ्या ऑर्डर मला वेळेत द्यावेच लागतील ना. आता दिवाळी म्हटल्यानंतर कस्टमरचं कसं असतं माहिती आहे ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू कशाला लोड घेते धूमकेतू, समद काही व्यवस्थित होईल, करतील की सगळे, तू नको टेन्शन घेऊ घरचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं म्हणून कसं चालेल? अहो घर आहे हे घर आणि समद्यांनी मिळून कामं केलीच पाहिजे आणि दिवाळी म्हटल्यानंतर आवराआवर झालीच पाहिजे की नाही? तुम्हाला नाही कळणार आणि तुम्हाला कसलं टेन्शन येणार नाही, मलाच माहिती माझं काय काम येते. त्याच वेळेस आता लगेच मीरा पटकन कॉटवरनं उठते आणि सत्याला म्हणू लागते, तुम्हाला काही टेन्शन येत नाही ना, मग घ्या झोपून, घ्या आराम करून. आता लगेच मीराही आपली चटई खाली अंतरते आणि आता तिनेही झोपून घेतलेलं असतं, लाईट बंद केलेले असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र दिवाळीचा दिवस उजाडलेला असतो, त्यामुळे सत्या आणि मीरा मात्र पहाटे लवकर उठून हार बनवत असतात. आता मात्र सत्या आणि मीराने दरवाजाला छान असं सुंदर असं फुलांचं तोरण बनवलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता मीरा म्हणू लागते, छान झालंय ना तोरण, आता पटकन आपण हे तोरण दरवाजाला बांधूया. आता मीरा आणि सत्या दोघेही ते तोरण धरतात आणि दरवाजाला बांधायला येतात, पण मात्र ते तोरण बांधण्यासाठी मीराचा हात पुरत नसतो. मीरा आता अशा उंच टाचा करत असते. सत्याचं मात्र तिच्याकडे लक्ष जातं. धूमकेतूचा काही हात पुरत नाही. सत्या पटकन धूमकेतूला उचलून वर घेतो. आता मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, सोडा पटकन मला, असं नका करू बरं, कोणी येईल आणि बघेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघू दे की मग, बघितलं तरी लोक काय म्हणणार आहे, बायको तोरण बांधते दरवाजाला आणि नवरा तिची मदत करतोय असंच म्हणतील ना. त्यामुळे धूमकेतू बघू दे, ज्याला बघायचं त्याला बघू दे, तू बांध तोरण. आता मीरा मात्र एका बाजूचं तोरण बांधून घेते. आता सत्या लगेच धूमकेतूला दुसऱ्या बाजूने घेऊन येतो. आता दुसऱ्या बाजूने मीराने इथे तोरण बांधलेलं असतं. तेवढ्यात मात्र आजी आलेली असते. आता मात्र सत्या आणि मीराला असं एकमेकांच्या अगदी जवळ बघताच आजीला मात्र खूपच आनंद होतो. आजी मात्र पटकन असे हात दोघांवरनं ओवाळते आणि दृष्ट काढते. त्याच वेळेस लगेच आता मीरा मात्र सत्याकडे प्रेमाने बघत असते. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात मीराचं लक्ष हॉलमध्ये आलेल्या आजीकडे जातं. आता मीरा पटकन सत्याच्या खांद्यावरती चापट मारते आणि मला खाली सोडा, आजी आल्यात असं खुणावू लागते. आता मात्र आजी दोघांकडे बघून हसत असते. सत्या पटकन धूमकेतूला खाली उतरवतो. आता मात्र धूमकेतूला खाली उतरवताच मीरा पटकन लाजतच आता हॉलमध्ये येते आणि फुलांचे हार बनवू लागते. त्याच वेळेस सत्याही आता आजीकडे बघतो, हसतो आणि धूमकेतूपाशी येऊन तिला मदत करू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, बनवा तुम्ही दोघे मिळून मस्त हार बनवा बरं का, असे म्हणत आजी मात्र इकडे बबड्या आणि बबडीच्या रूममध्ये आलेली असते. दोघेही मात्र सूम झोपलेले असतात.
आता दोघांनाही भारी छान अशी झोप लागलेली असतानाच आजी येते आणि पटकन आता पंकजच्या तोंडावरती चापटी मारू लागते आणि लागते, ए बबड्या, अरे उठ की पटकन, असे म्हणत आजी मात्र आता चपाचप चापटी मारत असते. त्याच वेळेस पंकज उठतो आणि मला लागतो, आजी अगं एवढ्या पहाटे तू इथे काय करते? अगं आजी हे काय चालू आहे तुझं, देविका झोपली. तेव्हा आजी मला लागते, झोपली ना मग उठव तिला. आता लगेच आजी पटकन देविकाला खुणावू लागते आणि उठू लागते. देविकाला वाटते की तिचा बेबी बबड्याच तिला उठवतोय. तेव्हा लगेच देविका आता पटकन पंकजला चापटी मारू लागते आणि डोळे बंद असतानाच म्हणू लागते, ए बेबी नको ना रे उठू, झोपू दे ना, एवढ्या सकाळी कशाला उठवतोय मला. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए देविका अगं डोळे उघड, तुझा बेबी नाही बेबीची आजी आली. आता मात्र आजी आली म्हणताच देविका खडकन डोळे उघडते आणि म्हणू लागते, आजी एवढ्या पहाटे तुम्ही इथे काय करतायत? तेव्हा आजी म्हणू लागते, पहाटे नाही, दिवाळीची सकाळ ही, चला पटकन. आता लगेच आजी पटकन पंकजचा कान पकडते आणि ओढतच त्याला हॉलमध्ये घेऊन येते. त्यापाठोपाठ देविकाही ओरडत म्हणत असते, अहो आजी काय करताय तुम्ही, कुठे घेऊन चाललायत पंकजला? आता दोघेही हॉलमध्ये आलेले असतात. आता सत्याला मात्र खूपच हसायला येतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजी अगं माझा कान सोड ना, खूप कान दुखतोय गं आजी, प्लीज असं नको करू ना गं, सोड ना, अगं कान तुटून जाईल माझा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं या बबड्याचं आधीच नाव कानफट्या आहे, त्यात तू जर ना असा कान फाडला ना त्याचा तर खरंच तो कानफट्या होईल गं, त्यामुळे आजी सोड सोड. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी काय करताय तुम्ही? आजी पटकन आता पंकजचा कान सोडते आणि म्हणू लागते, ए पंकज हे समोर काय दिसतंय, हार बनवतायत ना, मी तुला काय शिक्षा दिली होती, मीराच्या दुकानात तिच्या हाताखाली काम करायचं, चल पटकन तिला मदत करू लाग. तेव्हा पंकज लागतो, आजी अगं पण माझी शिक्षा झाली ना, मला आता ऑफिसला जायचंय, मी आता जॉबला लागलोय ना. तेव्हा आजी मला लागते, चालणार नाही, तुला ऑफिसला जायचं ना ते त्या वेळेत, पण जोपर्यंत तू घरी ये तोपर्यंत मीराच्या हाताखाली काम करायचं, तुझी शिक्षा काही संपली नाही. तेव्हा सत्य मनाशीच मी लागतो, माझी आजी कसली भारी आहे ना, एकदम लढाई सुरुवात केली की शेवटपर्यंत लढतच राहायचं, मध्ये थांबायचंच नाही असं ठरवते माझी आजी, एक नंबर भारी माझी आजी. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, जमणार आहे की नाही? तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे करतो मी. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, आणि आजी या बबडीला दिलेली शिक्षा त्याचं काय झालं? तेवढ्यात लगेच आता हा आरडा ओरडा ऐकून निरूपा बाहेर आलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय आरडाओरडा चालू आहे, कसली आरडाओरड ही सकाळी सकाळी? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा बरं झालं या आवाजाने तुला जाग आली, आता तूच बघ हा पंकज आणि याची ही बायको देविका एवढ्या दिवाळीच्या सकाळी पहाटेच्या वेळी सुम्म झोपलेले होतात, यांना काही कामं नको आहे का? आणि तसंही या निरूपाने म्हणजेच देविका तुझ्या सासूनी तुला काल शिक्षा सुनावली ना, मग ती भोगायला सुरुवात करायची आता. लगेच हा झाडू उचल आणि चल पटकन लाग कामाला, असे म्हणत आजी लगेच कोपऱ्यातला झाडू घेऊन येते आणि देविकाला म्हणू लागते इकडे ग. तेव्हा देविका म्हणू लागते कोण आजी मी? तेव्हा आजी म्हणू लागते तू नाही मग काय मी का? चल पटकन, तुझ्या सासूने काय सांगितलंय ते विसरलीस का? चल हा झाडू घे आणि सगळ्या घराची साफसफाई कर. त्याच वेळेस आता लगेच देविका आपल्या सासूकडे म्हणजे निरूपाकडे बघू लागते. तिला वाटतं की निरूपा माझ्यावरती दया दाखवेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते सासूबाई जे म्हणतायत ना ते अगदी बरोबर आहे, चुका करायच्या मग त्या निस्तारायच्या पण. चल पटकन, शिक्षा दिली ना कामाला लाग. आता मात्र देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात लगेच आजी आता देविकाला म्हणू लागते देविका आता आधी बाहेरचं सगळं अंगण झाडून घ्यायचं, त्यानंतर रांगोळी काढायची आणि मग घरात समधी जी काही भांडी आहेत ना ती घासायची, घर स्वच्छ पुसून घ्यायचं. नीट लक्षात आलंय ना? तेव्हा देविका म्हणू लागते आजी एवढी समधी कामं मी एकटीने कशी करायची, मी एकटी करू का? त्याच वेळेस आजी म्हणू लागते देविका अगं एकटीनेच तुझ्या सासूला एवढं फसवलं तेव्हा तुला काहीच नाही वाटलं का? तेव्हा का नाही काही मनाला वाटलं, आता बरी तुला गरज वाटली कुणाची तरी. जमणार नाही, जी शिक्षा दिली ना ती भोगायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते हो शिक्षा भोगलीच पाहिजे, एवढं फसवताना नाही काही वाटलं, मग आता कशाला काय वाटून द्यायचं, चल पटकन लाग कामाला, असे म्हणत आता निरूपाने मात्र तिच्या लाडक्या बबडीला कामाला लावलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते ठीक आहे चालेल, मी बाहेरचं आधी झाडून घेते, रांगोळी काढते आणि मग घरातलं आवरते, असे म्हणून झाडू घेऊन आता देविका इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच पंकज आपल्या रूममध्ये जाणार, तेच आजी पटकन त्याचा हात पकडते आणि लागते ए बाबड्या सांगितलेलं तुला समजत नाही का, चल पटकन ही टोपली उचल आणि ही पिशवी पण उचल. आता पंकज मात्र लगेच ते फुलांच्या जे काही हार बनवलेले असतात ते टोपलीत भरतो आणि आता ती टोपली घेऊन पंकज आपल्या रूमकडे निघालेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते रूममध्ये नाही घेऊन जायची, दुकानात ठेवायला जायचे तुला, चल पटकन ती पिशवी पण उचल. आता पंकज मात्र रग्गेलो आणि पिशवी न उचलता निघालेला असतो. त्याच वेळेस त्या टोपलीतला एक हार खाली पडतो. आजी मात्र मोठाले डोळे करून पंकजकडे बघत असते. तेव्हा लगेच आता पंकज मात्र पटकन टोपली खाली ठेवतो, तो हार उचलतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते पंकज पिशवी उचल आणि निघ दुकानात. पंकजने आता डोक्यावरती टोपली घेतलेली असते, हातात फुलांची पिशवी घेतलेली असते. आता मात्र हे सगळं बाजा बुस्तार घेऊन पंकज आता दुकानात निघालेला असतो. मीराला मात्र खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागते ए बाबड्या यातला एक हार जरी खाली पडला ना माझ्याशी गाठी लक्षात ठेव, मी काय करेन ते, नीट न्यायचं दुकानात. आता मात्र इकडे पंकज ती टोपली आणि पिशवी घेऊन आता दुकानात पोहोचलेला असतो. पंकजला मात्र खूप जड झालेलं असतं, त्याची मानपाट एक झालेली असते, खूपच पाठ दुखत असते. आता मात्र दुकानात येताच ते काउंटरवरती जोरात आदळवतो आणि आता आपल्या पाठीला हात लावून पंकज म्हणू लागतो अरे बापरे ही म्हातारी पण ना सारखी माझ्या मागे लागत असते, किती मानपाट एक झाली, खूप दुखतंय माझं अंग. तेवढ्यात पाठीमागणे मीरा येते आणि म्हणू लागते ए पंकज राहू दे राहू दे, आता तू बसून घे, मी आवरते सगळं काही, मी लावते दुकानात. पंकज मात्र खुश होतो, अरे बापरे, मीराने मला बसण्याची परवानगी दिली, आजी इथे नाहीये, मी आता पटकन मस्त या खुर्चीवरती बसून घेतो. असे म्हणत आता पंकज मात्र मीराच्या त्या गोल पिंगणाऱ्या खुर्चीवरती मस्त बसतो आणि असे खांदे टेकून आरामात आराम करत असतो. त्याच वेळेस आता घरून वरतून खिडकीतनं आता इथे आजी डोकावून बघत असते. आता मात्र पंकज मस्त आरामात खुर्चीवरती बघताच लगेच आजी जोरात ओरडते आणि लागते, ए पंकज, तुला काय वाटलं तू आराम करशील? या आजीचं तुझ्याकडे लक्ष आहे बारीक, त्यामुळे लगेच कामाला लाग, चल पटकन. आता मात्र पंकज पटकन उठून उभे राहतो आणि लागतो, अरे बापरे, या म्हातारीला काय प्रॉब्लेम आहे, मला साधं बसून सुद्धा देत नाही. असे म्हणत आता पंकज पटकन उठून उभे राहतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा, या पंकजला काम मला पाठवले मी तुझ्याकडे, त्यामुळे काम सांगायचं आणि तू जर सांगितलं नाही ना तर तुला ही म्हातारी शिक्षा करेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगते सांगते. आता लगेच मीरा पंकजला म्हणू लागते, पंकज चल पटकन ती पिशवी उचल आणि त्यातले सगळे फुलं टोपलीत मोकळे कर. आता पंकजही मीराने सांगितल्याप्रमाणे कामाला लागलेला असतो. तर इकडे घरी आता देविका मात्र साफसफाई करत असते. घरातली सगळी धूळ आता देविका झटकत असताना तिला मात्र खोकला येत असतो, ठसके येत असतात. धुळीचा प्रॉब्लेम म्हणजे कधी सवय नसते ना, त्यामुळे तिला खूपच त्रास होत असतो. तेव्हा सत्या मात्र आता देविकाकडे बघून हसतच म्हणू लागतो, आजे यासाठी माणसाने कधीतरी घरातली कामं केली पाहिजे, अशी एकखटी अंगलट येण्यापेक्षा सवय असली म्हणजे बरं असतं. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, हो पण बरंय बरंय, आता भरपूर साफसफाई करत आली देविका, चांगले चांगले, अजून सगळी कामं करून घे पटापटा. तेव्हा देविका म्हणू लागते, आजी अहो मला खरंच खूप त्रास होतोय हो, मी थोड्या वेळ सुट्टी घेऊ का, मला ना चहा प्यायचा आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, चालणार नाही, जमणार नाही, आवरून घे पटापट, चल पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, पण प्लीज आजी मला खरंच खूप शिंका येतात, या धुळीमुळे त्रास होतोय हो, प्लीज आजी माझं ऐका ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बबडे अगं आता तुझी सासू निरूपा ती तर तुला काहीच विचारत नाही आहे की नाही, आधी तर तुझा किती लाड होता, ते काय म्हणतात ना ते A B C D juice, ते पण यायचं तुला जागेवरती, आता ते बी नाही येत ना, आता या बबडीचं खूपच अवघड झाले, कसं होणार आहे बबडे तुझं, असे म्हणत आता सत्या मात्र देविकाकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आजी प्लीज मला थोड्या वेळ सुट्टी द्या ना हो, मी एकदा चहा पिते आणि लगेच कामाला लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे देविका, तुला सुट्टी दिली जाईल, चहा पे तू, पण एका अटीवर. आता मात्र देविका आजीकडे आणि सत्याकडे बघू लागते. आता नेमकं ही म्हातारी कसली आड घालणार आहे असा मोठा प्रश्न आता देविकाला पडलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता दिवाळीसाठी मीराने सुंदर अशी छान अशी साडी घातलेली असते. मीरा आता आपल्या दुकानात गेलेली असते. देविकाही इकडे घरी छान तयार होऊन बसलेली असते. त्याच वेळेस दुकानातनं मीरा येते. आता सत्या लगेच बसलेल्या देविकाला म्हणू लागतो, देविका तुला दिसत नाही, धूमकेतू दुकानातनं काम करून आली, तिला पाणी हवंय, जा पटकन पाणी घेऊन ये. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, तिला प्यायचं असेल तर ती घेऊन येईल, मी नाही देणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं असं बबडे थांब, मी आजीलाच बोलावतो आता, तू नाही देत ना धुमकेतूला पाणी. आता सत्या आजीला आवाज देणार तेच लगेच आता देविका म्हणू लागते थांब एक मिनिट मी आणते पाणी. आता लगेच देविका पटकन मीराला पाणी आणून देते. मीरा आता तिथे मस्त सोफ्याच्या खुर्चीवरती आरामात बसून ते पाणी पिते. तो ग्लास आता देविकाच्या हातात देते आणि म्हणू लागते thank you. आता मात्र हा आवाज ओळखीचा वाटतो लगेच देविकाला, कारण मीराच पार्लरमध्ये आलेली असते आणि ती तेव्हा असंच बोलत असते ना. त्याच वेळेस देविका मात्र मीराकडे बघू लागते. तेव्हा सत्या पटकन आता मीराच्या हातनं ग्लास घेतो आणि बबडीच्या हातात देताना मुद्दामून खाली पाडून देतो. आता सगळं पाणी फरशीवरती सांडलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो बबडे चल पटकन कापड आण आणि पुसून घे. आता मात्र सत्याने चांगलंच देविकाला घरातली कामवाली बनवलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.